नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ, संतोष निकम, कन्नड. धोत्रेचा मृतदेह आणताच आश्वासनांची खैरात. कन्नड सरकारचे कर्ज माफ केल्या नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या. कन्नड तालुका अठ्ठावीस बातमीदार. सरकारकडून कर्जमाफी दिली जात नाही, घरकुल दिले जात नाही, शौचालयाचे पैसे मिळत नसल्याच्या नैराश्यातून दिव्यांग शेतकऱ्याने पैठणच्या जायकवाडी धरणात उडी घेऊन आत्महत्या केली. त्र्यंबक कडुबा धोत्रे वय एकोणचाळीस, नेवपूर, तालुका कन्नड असे आत्महत्या करणाऱ्या दिव्यांग व्यक्तीचे नाव असून ही घटना मंगळवारी तारीख अठ्ठावीस सकाळी उघडकीस आली. धोत्रे यांचा मृतदेह पैठणहून कन्नड तहसीलवर आणताच प्रशासनाकडून मात्र योजनांचा पाऊस पडला. आधीच दखल घेतली असती तर धोत्रे यांना जीव गमवावा लागला नसता. दिव्यांगांना चांगले जीवन जगण्यासाठी योजना द्या, तो मेल्यावर नको, असा संताप व्यक्त करत प्रहार अपंग क्रांती सेनेच्या पदाधिकारी, ग्रामस्थ व नातेवाईकांनी तालुका प्रशासनाला धारेवर धरले. यावेळी तहसील परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. कन्नड ना कन्नड नातेवाईकांसह प्रहारच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर, उपविभाग विभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांना घेराव घालत धारेवर धरले. तहसीलदारांनी काढले आदेश. मृत त्र्यंबक धोत्रे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आत्महत्या केल्याने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व सहाय्यक निबंधक कार्यालय यांनी धोत्रे यांच्या मागणीचे प्रकरण का मंजूर झाले नाही यांचा अहवाल तत्काळ सादर करावा, असे लेखी आदेश तहसीलदार कडवकर यांनी काढले. आश्वासनानंतर अंत्यसंस्कार. धोत्रे यांनी ज्या संबंधित मागणी केलेल्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल. धोत्रे यांच्या कुटुंबाला शेतकरी आत्महत्या, घरकुल, शौचालयाचे पैसे, संजय गांधी आदी योजनांचा लाभ देण्यात येईल, असे आश्वासन उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, ग्रामीणचे सपोनी रामचंद्र पवार यांच्या उपस्थितीत दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेहावर नेवपूर येथे अंत्यसंस्कार केले.
कर्जापायी उचलले टोकाचे पाऊल. चिंचोली लिंबाजी, तारीख अठ्ठावीस, बातमीदार. रविवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगाच्या विविध मागण्यांसाठी लक्षवेधी उपोषणाचे आयोजन करण्यात आले होते. या उपोषणाला त्र्यंबक धोत्रे हे पहाटेच तीन चा तीन चाकीने संभाजीनगर येथे पोहोचले. ते संध्याकाळी सकाळ घरी परत आलेच नाहीत. ते वारकरी संप्रदायाचे असल्याने कुठेतरी भजन कीर्तन असेल म्हणून ते रात्री परतले नसतील असा अंदाज घरच्यांना होता. त्र्यंबक धोत्रे यांना निवपूर शिवारात सिल्लोड चाळीसगाव या मुख्य रस्त्यावर गट क्रमांक सोळामध्ये एक हेक्टर चौऱ्याहत्तर आर इतकी जमीन आहे. यापैकी एकोणीस आर क्षेत्रफळ पोटखराब क्षेत्रात दिसून येते. त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा चिंचोली लिंबाजी येथून एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे बहात्तर रुपये पीक कर्ज घेतले. आजच्या स्थितीत त्र्यंबक धोत्रे सहव्याज पाच लाख वीस हजार रुपये, तर या बँकेचे ठिबक सिंचनासाठी अकरा जून दोन हजार तेवीस रोजी एक लाख तीस हजार रुपये कर्ज घेतले. आजच्या स्थितीत सहव्याज पाच लाख एकोणचाळीस हजार रुपये थकीत थकीत कर्ज दिसून येते. संबंधित कर्ज हे दोन हजार अठरापासून थकीत असल्याची माहिती शाखा व्यवस्थापक गणेश गारुडकर यांनी दिली. शासनाच्या वतीने त्यांना तत्काळ मदत करावी, अन्यथा कन्नड तहसील कार्यालयात राज्यातील हजारो दिव्यांगांच्या वतीने आंदोलनाचा इशारा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे यांनी दिला. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुढारी. जीव गेला, आता मिळणार योजनांचा लाभ. शेतकऱ्यांचा आत्महत्या करीत असल्याचा ऑडिओ व्हायरल. कन्नड, पुढारी वृत्तसेवा. तालुक्यातील एका दिव्यांग शेतकऱ्यांनी सोमवारी दिनांक सत्तावीस शेतकऱ्यांना सरकारकडून कर्जमाफी दिली जात नाही, घरकुल योजना आदीचा लाभ मिळत नसल्याने मी जीवनाला वैतागलो आहे, अशा संवादाची ऑडिओ क्लिप आणि पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली होती. मंगळवारी जायकवाडी धरणात त्यांचा मृतदेह आढळला. प्रहार अपंग क्रांती सेनेने मृतदेह थेट तहसील कार्यालयात आणल्यानंतर प्रशासनाकडून नियमाप्रमाणे त्यांच्या कुटुंबाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले. या क्लिप क्लिपनंतर ते बेपत्ता झाल्याने त्यांचे कुटुंबीय चिंतेत होते. माहिती मिळाल्यावर पोलीस त्यांचा शोध घेत होते. रात्री उशिरापर्यंत त्यांचा शोध लागला नव्हता.
त्र्यंबक कडुबा धोत्रे उर्फ धोत्रे महाराज एकोणचाळीस असे या शेतकऱ्याचे नाव आहे. ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्यांचे कुटुंबीय व पोलीस त्यांचा शोध घेत होते. त्र्यंबक धोत्रे यांचा मृतदेह मंगळवारी पैठण तालुक्यातील जायकवाडी प्रकल्पात आढळून आला. या प्रश्नावर प्रहार अपंग क्रांती सेना आक्रमक झाली होती. धोत्रे यांचा मृतदेह थेट तहसील कार्यालयात आणून घोषणाबाजी करण्यात आली. अपंगाच्या कोणत्याही मागण्या मान्य करत नाही, अपंगाची संपूर्ण कर्ज माफी झाली नाही, अपंगांना घरकुल दिले पाहिजे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या घटनेने तहसील कार्यालयाच्या आवारात तणाव निर्माण झाला होता. उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवडकर, उप उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, ग्रामीण सपोनी रामचंद्र पवार आदींनी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना व नातेवाईकांचा संताप कमी करण्याचा प्रयत्न केला. आत्महत्या केलेल्या दिव्यांग धोत्रे यांनी सांगितलेल्या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची चौकशी केली जाईल, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. धोत्रे यांच्या कुटुंबाला शेतकरी आत्महत्या, घरकुल आदी योजनांचा लाभ देण्यात येईल, असे आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर नातेवाईक नातेवाईकांनी तहसील कार्यालयातून नेवपूर येथे मृतदेह घेऊन गेले व शोकाकुल वातावरण अत्य अंत्यसंस्कार करण्यात आले. तहसीलदाराचे आदेश. धोत्रे यांची मागणी प्रकरण का मंजूर झाले नाही यांचा अहवाल तात्काळ सादर करावा, यात वेळ लावू नये, असे लेखी आदेश तहसीलदार विद्याचरण कडवळ कडवकर यांनी काढले आहेत. अधिकाऱ्यांचे आश्वासन. त्र्यंबक धोत्रे यांनी ज्या ज्या कार्यालयात मागणी केली होती त्या सर्व कार्यालयांची चौकशी केली जाईल. त्यांची कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या निराधार योजना, घरकुल, शौचालय या सर्व योजनांचा लाभ देण्यात येईल, असे आश्वासन उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी दिले. तर जीव वाचला असता. उपविभागीय कार्यालय, तहसीलचा महसूल विभाग, पंचायत समिती विभागाने जर धोत्रे यांना या दिव्यांगाच्या मागण्या मान्य केल्या असत्या तर त्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर शासनाच्या विविध योजनांचा वरपाव केला जातो आहे की दुर्दैवाची गोष्ट आहे. दिव्यांगांना चांगले जीवन जगण्यासाठी योजना द्या, तो मेल्यावर नको, असा संताप प्रहार क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त करत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. धन्यवाद.